नमस्कार मित्रांनो, मी Arun Thombare as a gold director म्हणून काम करतोय. आरोग्य सल्लागार म्हणून मी रियांश मल्टीट्रॅक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये काम करतोय. <clears throat> बघा मित्रांनो, आपल्याबरोबर आहे सुनील हासे सर, पुणे या ठिकाणाहून बिलॉंग करतात आणि त्यांना मी एक महिन्यापूर्वी रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. कुठल्या आजारावरती दिलं आणि त्यांना किती दिवसात काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. बोला सर.
मी सुनील हासे. एक महिन्यापूर्वी सरांनी मला हे अमृत ज्यूस दिलं. मला मुळव्याधाचा खूप त्रास होता. मी औरंगाबादला कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये याच्यावरती 15-20 हजार रुपयाची ट्रीटमेंट केली, परंतु 7-8-10 वर्षापासून खूपच त्रास चालू झाला. एक कमलनयन बजाज हॉस्पिटलला गेल्यानंतर एक वर्षातच हा त्रास परत सुरू झाला. त्यामुळे मी काही आयुर्वेदिक औषधं मनोकर्णिका हॉस्पिटल त्या मेडिकलमधून घेतली, परंतु त्या त्या काढे घेतले काही, त्यांनीही काही विषय काही सॉल्व झाला नाही. आणि शेवटी सरांनी मला हे अमृत ज्यूस दिलं आणि याच्यात मला 20 ते 25 दिवसातच 100% रिझल्ट आलेला आहे आणि खूप हेल्दी वाटतं आहे, खूप एनर्जेटिक वाटतं आहे आणि खूप छान आहे आणि माझं वजन पण घटलेलं आहे. हर हर रियांश, घर घर रियांश.
बघा मित्रांनो, फक्त सरांना एकच महिन्यामध्ये मूळव्याध आणि वेट लॉसवरती रिझल्ट.